महाराष्ट्रातल्या आशा इथं बसलेल्या एकाही मीडियाला सांगितलं नाही का? इथले सगळे नेले का? कोणाचा आवाज पोहोचवला नाही का? खरंच मला सांगा. अहो इथं इथं कोणाला तरी कदर येऊ द्या, ज्याला नाही त्याला असं डोळ्यातून अश्रू येत आहे का आशांचं काय हाल आहे म्हणून येत आहे ना? मग याला का नाही येत आहे? याला का वाटत नाही का आशाचे हाल काय चालू आहे म्हणून? काही लोकांच्या आशा वर्करची मुलं रडत आहे, काहींचे नवरे शिव्या देत आहे, काहींच्या मुलांचे पेपर आहे, हे का लक्षात येत नाही आहे त्यांचा? येत आहे का? मग तुम्ही मला सांगा, त्याला देव म्हणायचं का? तो कोणाच्या भरोश्यावर बसला तिथं? या कष्टकऱ्या लोकांच्या भरोश्यावर तिथं बसला, आपल्या घामाच्या पैशावर बसला. तो गेला का नगर नाकर वक्रासाठी गेला का? वक्रासाठी गेला का कुठे गेला? त्याला मजूर करणाऱ्याची मजुरी करणाऱ्याची काही किंमत आहे का? इथं बसणाऱ्या माझ्या सगळ्या भगिनी उन्हात तानात सर्वे करते, प्रत्येकाच्या घरापर्यंत पोहोचते, प्रत्येकाच्या घरापर्यंत योजना पोहोचवते. पोहोचवताना त्याला कुठल्या योजनेचं काय माहित आहे? काय माहित आहे त्याला कुठल्या योजनेची? एखादी योजना फक्त एवढं, अशा त्याला ही योजना दिली, गावातल्या लोकांना ही योजना दिली, हा रथ इथपर्यंत गेला, तो रथ तिथपर्यंत गेला. त्यांना फक्त आला तेव्हापासून हे रथच न्यायचं काम केलं, गुवाहाटी आणि रथ एवढंच तो काय करत आहे. एवढ्यापर्यंत पोहोचल्यापर्यंत आशा काय करत आहे त्याला माहित आहे का? आज पण जे कॅबिनेट बैठक आहे त्याच्यामध्ये फक्त अंगणवाडी सेविकेचं नाव घेतलेलं आहे. समजलं का? गटप्रवर्तक आशांचं कुठेही काहीही घेत नाहीये, म्हणून तुम्ही चिडत का नाही? तुम्ही का त्याला बोलत नाही? तुम्ही का बोलला तर तुम्हाला माझा राग येत असेल, येत आहे ना? का अशी बोलते म्हणून येत आहे ना? मग तुम्हाला का वाटत नाही का त्याला काहीतरी बोलावं म्हणून? कधी तुमचं मन पिघळल, कधी तुमच्या मनात तो राग द्वेष येईल त्याच्याबद्दल? तो काय आपल्याला आयतं पोचत नाहीये. आपण आपल्या घामाच्या पैशात, आपण आपल्या घामाच्या याच्यामध्ये आपल्या लेकरा परिवार चालवत आहोत. काही काही एकल महिला आहे की ती स्वतः त्याचं घर चालवत आहे. तो काय देत आहे का? पगार दिला, हे दिला, काय देत आहे तुम्हाला? मग काय त्याच्या बाजूने विचार बिलकुल करायचा नाही. येणाऱ्या काळामध्ये त्याला नक्की पाडा. हिरवी पट्टी लाल पट्टी या शासनाची हकालपट्टी केल्याशिवाय राहू नका माझ्या बहिणींना. मी दहा वेळा तुम्हाला तेच सांगत आहे. हे तुमचं दुःख, तुमचं जे सर्वे, हे सगळं जे तुम्ही काय केलेलं आहे ना, हे या सरकारच्या कानापर्यंत अजूनपर्यंत गेलं नाही. काम कोण करते त्याचा मोबदला कोण घेते, श्रम कोण करते त्याचा फायदा कोण घेते, हे लक्षात येऊ द्या. आशाचा फायदा कोण घेते हे लक्षात येऊ द्या. त्याच्यासाठी तुम्हाला सांगत आहे, देव घेऊ कोणाला काही म्हणायचं नाही. देव हे तुम्हाला सांगत आहे, दगडात देव आहे, परंतु जिवंत माणसात देव नाही एक लक्षात ठेवा. हे भूत आहे, जे जिवंत माणसं आहे ना ते भूत आहे. तुम्हाला दगडापासून भीती वाटणार नाही, पण या जिवंत भूतापासून रात्र दिवस भीती आहे तुम्हाला सांगत आहे. म्हणून देव घेऊ म्हणण्याच्या लायकीचे हे लोक नाहीये. मला बिलकुल राग येते असा, देव घेऊ नाहीये हे लोक. तुम्हाला सांगत आहे, स्वतः काहीतरी केल्याशिवाय जमणार नाही. सोमवारपर्यंत तयार राहा सगळ्या माझ्या रणरागिणींनी कमरीला पदर खोचा आणि सोमवारी काय करायचं ना विल्हेवाट याचा मला नक्की याचा विल्हेवाट करू आपण सगळेजण. तुम्ही तयार राहा. किती दिवस असं बसून राहसाल इथं? बसून राहता का? कोणाजवळ पैसे नाहीये, कोणाच्या घरून फोन येतोय, मम्मी केव्हा येते, मम्मी तू केव्हा येणार आहे, बायको म्हणते तू केव्हा येणार, तू घरदार सोडून तिकडच राह, मस्त जेवायला भेटते, तिकडच राह म्हणते तू.
आज शेवटचा दिवस.
म्हणत आहे ना घरून. घरच्या लोकांना काय माहित आहे तुमची काय अवस्था आहे, माहित आहे का? तुम्ही फोटो काढता, सेल्फी ठेवता, की छान छान फोटो काढता, सेल्फी घेता, चांगल्या दिसता, पण जिथं तुम्हाला उघड्यावर वाऱ्यात झोपा लागत आहे, वादळात झोपा लागत आहे, आभाळात झोपा लागत आहे, याची जाणीव आहे का कोणाला?
ओ
नाही. त्याच्यामुळे माझ्या भगिनींनो एकत्र या.
खाली बस, खाली बस हो. ती ती निळ्या साडीवाली आशा आहे ना, तिला दे.
सोमवारपर्यंत काय करायचं ना त्याचा विल्हेवाट लावा. अरे हिरवी पट्टी, लाल पट्टी, आवाज आज, हो आज माझ्या भगिनी म्हणत आहे सोमवारची पण आम्ही वाट पाहू नाही. माझ्या आशा भगिनी म्हणत आहे सोमवारची वाट पाहणार नाही आम्ही. आज काय करायचंय ते आजच करा. हा, हे एक लक्षात ठेवा, ही तयारी ठेवा तुम्ही, काय करायचं ते आजच करा. हा, कॉम्रेड आवाज दो, कॉम्रेड आवाज दो. अरे लाल पट्टी, हिरवी पट्टी, अरे लाल पट्टी, हिरवी पट्टी, अरे मोदी सरकार होश में आओ, होश में आओ. अरे शिंदे सरकार होश में आओ, होश में आओ, होश में आओ. अरे शिंदे सरकार होश में आओ, होश में आओ, होश में आओ. अरे होश में आके बात करो, होश में आके बात, बात तो तुमको करनी होगी, अरे न्याय तो तुमको देना होगा. कॉम्रेड आवाज दो. धन्यवाद माझ्या बहिणींनो. अशीच असा.